मी लास्ट व्हिडिओमध्ये विचारलं होतं की माझे डेली व्लॉग्स बघायला आवडतील का, तर खूप साऱ्या लेडीज म्हटल्या हो आवडतील म्हणून. तर म्हटलं चला आपले जसे असतात तसे डेली व्लॉग्स चालू करूयात, म्हणजे मी दिवसभर काय काय करते. तर आत्ता तर ना तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ना मी जरा वेबसिरीज बघते, तर माझ्या लक्षात नाही राहत एवढं शूट करायचं, पण हळूहळू म्हणजे जास्त करते बरं का. पण काय होतं, मी काहीतरी काम करते ना तर मी मोबाईल लावून ठेवते, म्हणजे कसं मला कामाचा खूप कंटाळा आहे खरं सांगायचं झालं तर. तर मग मी काम करत करत मोबाईल बघायचं म्हटलं ना तर मग काय होतं, थोडं म्हणजे काम केल्यासारखं नाही वाटत, तर ते बघण्याच्या फ्लोमध्ये होऊन जातं. जर समजा चपात्या करते किंवा भाकरी करते तर मग त्यावेळी काय होतं, ती वेबसिरीजमध्ये एवढी गुंतून जाते की मग ते विसरून जाते की शूट करायचं राहिले. पण आता लवकरच म्हणजे मी तरी ट्राय केला आहे पूर्णपणे शूट करण्याचा. तर इकडं माझी सकाळ झाली होती आणि मी ना काल रात्री ना खूप उशिरा म्हणजे 12 वाजता खाल्ली होती बिर्याणी, तर त्याच्यामुळं आज मला खूपच कसंतरी होत होतं. तर मी सकाळी सकाळी उठले. आता मला डबल वजन कमी करायचं आहे. मी 2 दिवस फॉलो करते आणि परत सोडून देते, तर सिरियस घेऊ नका. मी सिरियस घेतले पण तरीही. त्याच्यानंतर मी सकाळी सकाळी ना जिऱ्याचं पाणी पेले. त्याच्यानंतर 10, 10:30 वाजता मला खूप जास्त भूक लागली, तर मी दुधाची कॉफी करून पिले. त्याच्यानंतर 11:30-12 वाजता परत मला भूक लागली, तर मी ही काय म्हणते घी कॉफी म्हणजे तूप टाकून कॉफी बनवली होती. ॲक्च्युली मी हा व्हिडिओ बघितला होता शॉर्ट, कोणत्या तरी हिरोईन म्हटली होती की हे खूप छान लागते म्हणून, तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूयात, आपल्याकडे घी पण आहे आणि कॉफी पण आहे. तर आणि एक व्हिडिओ पण बघितला होता मी कोणाचा तरी, तर ते पण म्हटले होते. तर मी ना रात्री मागं बघितलं असेल तसं पूर्ण गोल गोल करून दही टाकलं होतं, तर असं दही टाकलं ना खूप सुंदर होतं. तर मी ती घी कॉफी ट्राय केली तर खूप छान लागली, म्हणजे नॉर्मल कॉफीपेक्षा जरा टेस्टी लागते. पण मी म्हटलं वजन कमी करण्यासाठी मग ते कॅलरीज असू शकतात ना त्या तुपामध्ये, पण ते म्हणतात की ते काय म्हणतात कॉफीमध्ये तूप टाकल्यावर तुपामुळे आपला चेहरा वगैरे चांगला होतो, काय माहीत काय होतं. तर हे माझे फॉलोअर्स आले होते मला भेटायला, खूप वेळ त्यांनी वाट बघितली, तर खूप छान वाटलं भेटून. त्याच्यानंतर मी घरी आले मम्मीकडं, तर मम्मीला इकडं बनवायची होती आज आम्हाला कढी. कढी आणि बाजरीची भाकर चुरून काला एवढा मस्त लागतो ना, जबरदस्त, विशेष नाही. आणि माझ्या मम्मीला खूप भारी कढी बनवता येते, खरंच खूप छान. तर याच्यामध्ये ना कच्चे शेंगदाणेच मला आवडतात आणि कच्चेच टाकतात वाटतं नॉर्मली, मला काही नाही येत बनवता, म्हणजे येतं बरं का मला पण बनवता, पण एवढं काही मला असं प्रो लेवलचं नाही माहिती आहे, सो मी <laughs> नाही सांगत. तर इकडं त्याच्यानंतर पप्पाचं जेवण झालं आणि इकडं मी बघत होते आमच्या दारातल्या आंब्याला किती झाडं आले ते, सॉरी काय म्हणतात त्याला, फळं आले ते, आंबे आले ते. नंतर इकडं मम्मी कोंबड्याला खायला ठेवत होती. चव्हाण साहेब गेले होते बाहेर, तर आल्यानंतर व्हिडिओ वगैरे शूट केले आणि ते बसले जेवायला, त्यांनी जेवण केलं आणि आम्ही आलो गावात घरी. त्यानंतर शिव झोपला आणि मी पण आराम केला, व्हिडिओ एडिट केले जे आम्ही काढले होते ते. आणि त्याच्यानंतर 5 वाजले होते, शिव आज एकच तास झोपला 4 ते 5. त्याच्यानंतर उठला आणि खूप चिडचिड करत होता, म्हटलं घरामध्ये करेल म्हणून त्याला आम्ही प्लॉटवर घेऊन गेलो बांधकामावर. चव्हाण साहेबांनी आम्हाला तिथं सोडलं आणि ते गेले मित्राकडं आणि त्यांनी मला एवढं बेजार केलं, कंटिन्यू तो 1.5 तास रडतच होता, मांडीवरला काही खाली उतरला नाही. तर मी इथं त्याची मस्त शेंडीची बांधली विणी. त्याच्यानंतर जाताना ते म्हणले मी बाहेर मित्राच्या घरी जेवणार आहे. तर मी म्हटलं मग माझ्यासाठी पावशेर चिकन घ्या, मला खिचडी करायची होती. तर म्हटलं त्याच्यामध्ये चिकन टाकून खिचडा नावाचा प्रकार खूप मस्त येतो मला बनवता, तर ते बनवूया म्हणून. तर सगळं खिचडीचं सामान टाकायचं, फक्त अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटो, थोडं दही आणि त्याच्यामध्ये फक्त मटण ॲड करायचं, हळद मीठ लावून खूप मस्त होते. त्याच्यानंतर शिवला टाकलं झोळीत, माझे सगळे भांडे वगैरे सगळे धुवून घेतले आणि 8:52ला आवरलं माझं काम. आता फक्त माझं ना फेसवॉश वगैरे करायचं राहिलं आहे. Then त्या वेबसिरीजचा एखादा पार्ट बघायचा आणि झोपायचं. तर बघूया उद्या काय होतं आहे माझ्या डायटिंगचं. तर आज पण ना मी नाईटला कमी खाणार होते, पण मी खूप फुल पोट जेवण केलं, तर उद्यापासून नीट करणार आहे.